राधानगरी तालुक्यातील सरवडे इथलं सिद्धिविनायक तरुण मंडळ गेल्या एकोणतीस वर्षांपासून गणेश भक्तीचा जागर करत आहे. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून गावात सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांची एक विधायक शृंखला राबवत मंडळानं गेल्या एकोणतीस वर्षांपासून आदर्शवत काम केलंय. यंदाही मंडळाकडून विविध सांस्कृतिक उपक्रमांसह महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. राधानगरी तालुक्यातील सरवडे हे मोठ्या लोकसंख्येचं गाव. या गावानं धार्मिक परंपरा जोपासली आहे. इथल्या सिद्धिविनायक तरुण मंडळानं एकोणतीस वर्षांची परंपरा जोपासत विधायक पद्धतीनं सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केलाय. ना डॉल्बी ना लेसर शो अशी भूमिका घेऊन गणेश भक्तीला साजेसा साधेपणा टिकवून ठेवणं, ना स्पर्धा ना वैरभावना, फक्त समाज एकतेचा संदेश हे मंडळाचं ब्रीद आहे. शुक्रवारी पाच हजार भाविकांनी मंडळाच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. गणेशोत्सव काळातच नव्हे तर वर्षभरात हे मंडळ विविध उपक्रम राबवते. महिलांसाठी विशेष कार्यक्रम घेऊन महिला सबलीकरणाला चालना दिली जाते. तसंच गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करून शिक्षणाच्या प्रवाहात त्यांना आणण्याचा प्रयत्न केला जातो. गावातील मंडळांनी पुढाकार घेऊन प्रत्येक गल्लीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, यामुळे सुरक्षेची हमी वाढेल अशी संकल्पना मंडळाचे अध्यक्ष जीवन मोरे यांनी यावेळी बोलून दाखवली. गावातील एकोपा, महिलांचं सबलीकरण, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि सामाजिक भान या चतुसूत्रीवर सिद्धिविनायक तरुण मंडळाचा सार्वजनिक गणेशोत्सव उभा राहिलाय असंही मोरे यांनी स्पष्ट केलं. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष आकाश पाटील, जगदीश सूर्यवंशी, नामदेव खोराटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.